नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत गावाकडची ओतलेली. गावातल्या बायका पुरुषांच्या बरोबरीने दिवसभर शेतामध्ये कामाला जातात. भल्या पहाटे उठून त्या न्याहारी करतात, दुपारचं जेवण सुद्धा करतात. त्यामुळे भाकऱ्या थापत बसायला किंवा चपात्या लाटायला त्यांना वेळच नसतो. अशावेळी मग बऱ्याचदा त्या ओतलेली करतात. सोपी आणि झटपट. ओतलेलीची मागची बाजू धिरड्यासारखी दिसते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स दिलेल्या आहेत. सुरुवात करूया. अतिशय कमी साहित्यामध्ये होणारी आणि अतिशय कमी वेळामध्ये होणारी ही ओतलेली करायला सुरुवात करूया आपण. त्यासाठी मी हे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मीठ घालूया चवीनुसार आणि आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण असं मळून घेणार आहोत. वेळेला पाणी अगदी थोडं घालायचं आणि हाताने असं मळून मळून पीठ पातळ करायचं आहे. गुठळ्या हो होऊ दे द्यायच्या नाहीये, त्यासाठी आपण वेळेला अगदी कमी पाणी घालायचं आणि असं छान फेटून घ्यायचं, हलकं करायचं पीठ. जेवढं शक्य होईल ना तेवढं पीठ आपण हलकं करायचं. असं छान फेटून घ्यायचं हाताने. आपण फेटल्यामुळे हवा आत शिरते पिठामध्ये आणि पीठ हलकं होतं आणि मग आपली ओतलेली खूप छान होते अशी. दोन तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठ पण असं स्मूथ झालेलं आहे बघा, एकही गुठळी त्याच्यात नाहीये. ओतलेली करायला आता आपण सुरुवात करूया. पीठ आपलं तयार आहे. मी मध्यम गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. तवा तापला की आपण ओतलेली त्यावरती ओतणार आहोत. आपलं पीठ तर तयार आहे.
तवा तापलाय का बघूया. पाणी थोडंसं शिंपडूया. तवा तापलेला आहे आपला. परत एकदा जरा मिक्स करून घेऊया, फेटून घेऊया पीठ आणि हाताने आता असं पसरून घ्यायचं. ही ओतलेली लोटून लोटून करतात म्हणून त्याला लोटलेली सुद्धा म्हणतात आणि ओतलेली सुद्धा म्हणतात. आपलं पीठ घालून झाले, आता झाकण ठेवूया त्याच्यावरती. साधारण दोन मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत. दीड दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. झाकण काढल्या काढल्या कालथा लावायचा नाही त्याला, साधारण एक अर्धा मिनिट तरी थांबायचं. अ, गावाकडच्या बायका ही बाजू दुसरी म्हणजे ही उलटणार आपण आता आहोत ती बाजू उलटत नाहीत, अशीच ते पट पटापट पटापट ओतलेले करतात आणि नेतात. आपण पाहिजे तर उलटूया, कारण मला ही बाजू तुम्हाला दाखवायची आहे. ह्या बाजूला बघा कसं धिरड्यासारखं असं पोरस आलेलं आहे ना, जाळी पडली आहे. धिरड्याला कशी आपल्या जाळी पडते तशी ह्या भागाला जाळी पडते, म्हणून मी ह्या तुम्हाला उलटून दाखवते आहे. त्या गावातल्या बायका, अ, उलटत बसत नाही आहेत, तशी पटापट पटापट करतात. तयार आहे आपली ओतलेली, तयार आहे. अगदी चविष्ट लागते ही ओतलेली आणि दोन दिवस झाले तरी सुद्धा ती मऊच राहते, कडकडीत होत नाही. कारण आपण खरं तर त्याच्यामध्ये तेल घालत नाही, तूप घालत नाही, काही नाही, तरी सुद्धा ती मऊ राहते. तवा तापलाय, पाण्याचा जरा शिडकावा मारूया. तव्याचं टेम्परेचर आपण मेंटेन करूया.
पीठ जरा परत एकदा मिक्स करून घेऊया आणि झाकण देऊन ठेवूया एक दोन मिनिटं. गॅस जरा मध्यम करूया. एक दीड दोन मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. आता आपल्या ओतलेलीला भोकं भोकं पडलेली आहेत, भोकं पडलेली आहे दिसत ना, छान अशी भोकं पडली आहेत आणि अगदी इझिली ती निघाली आहे बघा. आता ह्याच्यावरती बघा भा आपला धिरड्याला कशी जाळी पडते ना, तशी या ओतलेलीला जाळी पडते दुसऱ्या भागाला. ओतलेली तयार आहे. पोरस झालेली आहे की नाही, अशी भोकं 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 पडलेली आहेत सगळ्या ओतलेलीला आपल्या. आपली कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये होणारी ओतलेली तयार आहे. सोबत आपण रावसाचं कालवण आणि कांदा दिलेला आहे. ही रेसिपी अतिशय जुनी आहे. दुर्गाबाई भागवतांच्या पुस्तकामध्ये सुद्धा ह्या रेसिपीचा उल्लेख आढळतो.
ओतलेली करायची असेल तर दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की आपली ओतलेली खूप छान होते. पहिली गोष्ट म्हणजे ओतलेलीसाठी आपण जेव्हा पीठ करतो तेव्हा फेटून फेटून ते हलकं करायचं आणि मगच ओतलेली तव्यावर टाकायची. दुसरी गोष्ट म्हणजे ओतलेली टाकताना प्रत्येक वेळेला तवा पाण्याने आणि कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मगच ओतलेली तव्यावर टाकायची, म्हणजे आपली ओतलेली तव्याला चिटकत नाही. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.